नमस्कार, aviratrajebiradar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. मी सौ गायत्री अमोल बिरादार. महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं अधिवेशन चालू आहे. अधिवेशनामध्ये अनेक अनेक मुद्द्यांवरती आवाज उठवल्या जात आहे, कुस्त्या खेळल्या जात आहेत, भांडणं केल्या जात आहेत, एकमेकांच्या कॉलरी पकडल्या जात आहेत. आता नव्याने आलेला मुद्दा म्हणजे अधिवेशनामध्ये मंत्री साहेब rummy गेम खेळण्यामध्ये व्यस्त आहेत. आता ज्या अधिवेशनाच्या सभागृहामध्ये काही आमदारांनी आवाज उठवला होता की महाराष्ट्रामध्ये हे rummy गेम, हे ऑनलाईन गेम बंद झाले पाहिजे, कारण यामुळे अनेक युवकांचं, अनेक लोकांचं, अनेक कुटुंबाचं आयुष्य उद्ध्वस्त होत आहे, म्हणून हे बंद करा पहिले. आता ज्या अधिवेशनामध्ये आवाज उठवला गेला त्याच अधिवेशनामध्ये कृषी मंत्री manikraokokate जंगली rummy गेम खेळण्यामध्ये व्यस्त असताना दिसत आहेत. बरं, रोहित पवारांनी ट्विट केलंय, ते दाखवलंही, ते खेळताना दृश्य सगळ्यांनी बघितलं, सगळ्यांचा राग अनावर झाला, महाराष्ट्रातून संतापाची लाट उसळली, मीडियातून संतापाची लाट उसळली. त्यानंतर कृषी मंत्री साहेब, आपले लाडके कृषी मंत्री, देवाभाऊंच्या मंत्रिमंडळातले देवस्थानी असणारे manikraokokate समोर आले आणि त्यांनी स्टेटमेंट केलं की मी कधी तो गेम खेळतच नाही, जंगली rummy मी खेळत नव्हतो, मुद्दामहून कोणीतरी ते बनवलं तसं. आणि मी त्याच्यानंतर ती जाहिरात आली, जाहिरात आल्यानंतर प्रत्येकाच्याच मोबाईलमध्ये जाहिरात येते, कृषी मंत्री म्हणतात, आणि तशी माझ्याही फोनमध्ये जाहिरात आली, मी यूट्यूब बघत होतो, मग जाहिरात आल्यावर मी स्किप करणार होतो, तेवढ्यात मला फोन आला आणि मग एक दोन मी फोन घेतले, तेवढ्यात ते स्किप करायचं राहून गेलं आणि मी स्किप केलं, पुन्हा नंतर यूट्यूब बघितलं. पण हे किती सांगितलं चटणी मीठ मसाला लावून बघा कृषी मंत्र्यांनी. आता हे सांगितलं बरं, काही जण म्हणतील प्रत्येकाच्याच फोनमध्ये जाहिरात येते आणि तशी स्किप केली असेल यांनी बी, पण मग दुसरं कारण सांगायची काय गरज आहे कृषी मंत्र्यांना की माझ्या फोनमध्ये मुद्दामहून कुणीतरी तो डाउनलोड केला गेम. आता डाउनलोड करणं आणि जाहिरात येणं यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. हा, ज्याच्या फोनमध्ये जाहिरात येते त्याच्या फोनमध्ये तो काही डाउनलोड होत नाही आणि कोणी करतही नाही. आपल्या सामान्य माणसाच्या फोनमध्ये कोणी येऊन गेम डाउनलोड करत नाही, तर कृषी मंत्र्याच्या फोनमध्ये कसा काय डाउनलोड केला हा प्रश्न लहान लहान मुलांना पण पडणार नाही का? कृषी मंत्री आहेत manikraokokate, तुम्ही सरपंच नाहीत गावातले की ग्रामसेवकांनी तुमचा फोन हातात घेतला आणि डाउनलोड केला म्हणून, असं नाही. कृषी मंत्री आहेत, विचार करा, तेही बी कोणत्या पक्षाच्या, भारतीय जनता पार्टी नावाच्या पक्षाच्या सत्तेसोबत तुम्ही मित्रपक्ष म्हणून सामील आहेत आणि तिथे तुम्ही कृषी मंत्री पदावरती आहेत. आणि आता प्रश्न पडतो की तुम्हाला ओसाडगावची पाटीलकी वाटत होतं कृषी मंत्री पद, मग आता तिथून काही भागलं नाही, मग आता ऑनलाईन rummy गेममधून आता तुम्हाला हिरव्या गावचं पाटील पद मिळवायचे काय? त्या जंगली रमीचा ते कलर बी तसाच येतोय ना त्या जाहिरातीमध्ये दिसायले तुमच्या, मग तुम्हाला आता हिरवं गाव करायचे का तुमच्या पाटीलकीचं? तुम्हाला आता ते ओसाडगावचं दिसत होतं, तुम्हाला आता सदाहरित बनवायचं त्याच्यातून. काय सांगताय, उत्तर काय देताय, स्टेटमेंट काय मानताय? तुम्हाला कुत्र्याच्या पलीकडे शिव्या दिल्या महाराष्ट्रभरातून माता भगिनींनी, आबालवृद्धांनी, लहान लहान मुलांनी सुद्धा, जेव्हा तुम्ही शेतकऱ्यांवर काही बोलायला लागले होते. त्यानंतर कृषी मंत्र्याचे जे डिपार्टमेंट आहे कृषी मंत्रालय, त्याचा सुद्धा तुम्ही अपमान केला की ओसाडगावची पाटीलकी म्हणले कृषी मंत्रालयाला. कृषी खातं असं आहे की बुवा कृषी खात्यामध्ये काहीच नाही. अरे कृषी खातं तेच एक आहे जे सदाहरित आहे, बाकी सगळे ओसाड म्हणता येतील, पण याच्यातून तुम्हाला खायला मिळत नाही, जनावरासारखं चरायला मिळत नाही, म्हणून ओसाडगावची पाटीलकी म्हणलं तुम्ही. आणि आज तुम्ही rummy गे गेम खेळताना सगळ्यांना दाखवताय, म्हणजे काय साध्य करताय याच्यातून? तुम्हाला फक्त पाहायचं आहे का की आम्हाला तुमच्याशी काहीच घेणं देणं नाही, हेच तुम्हाला दाखवायचं आहे का लोकांना? आम्ही तुम्हाला किती मूर्ख बनवतो, तुमच्याकडून मतदान घेतो, खुर्चीवर बसतो आणि आम्ही तिथं गेम खेळतो, पत्ते खेळतो, काय काय खेळत बसतो, तंबाखू खात बसतो, पुड्या खात बसतो, थुकत बसतो, दारू पीत बसतो, आणि हे तुम्ही दाखवायलेत. कमीत कमी पूर्वीचे आमदार लोक हे दाखवत तरी नव्हते आणि लोकांचा संताप तरी घेत नव्हते अंगावरती, पण आता तुम्ही दाखवायलेत की आम्हाला जनतेनो, लोकांनो, शेतकऱ्यांनो, विद्यार्थी वर्गांनो, महिला वर्गांनो, आम्हाला तुमच्याशी काही घेणं देणं नाही. आम्ही आता खुर्चीवर बसलो, बघा आम्ही कसं तिथं खेळतो, पळतो, नाटकं करतो, कुस्त्या खेळतो, ते गेम खेळतो, म्हणजे हे तुम्हाला दाखवायचे त्या ठिकाणी. आता तुमचं उत्तर ऐकून काय प्रश्न पडतील लोकांना? आमदाराला भेटायचं तर दहा दहा महिने लागतात लोकांना तिथं पोहोचायला, त्यांच्याजवळ जाऊ देत नाहीत, कार्यकर्ते जाऊ देत नाही, दुसरी गोष्ट त्यांचे पी ए त्या ठिकाणी येऊ देत नाही, आणि लयच एखादा पोहोचला तर म्हणतात साहेब अमेरिकेला आहेत, साहेब जपानला दौऱ्यावर गेलेत, साहेब इथं गेलेत. आणि कृषी मंत्र्यांना भेटायचं म्हटलं तर जेव्हा तुम्ही कदाचित चुकून मुकून जिल्ह्याच्या दौऱ्यावर येता किंवा तुमच्याकडे पालकमंत्री पद असलं, जेव्हा तुम्ही येता ध्वजारोहणच्या वेळेस, तेव्हा तुम्हाला भेटणं किती मुश्किल असतं हे सगळ्या जनतेला माहीत आहे. किती पोलिसांचा ताफा असतो, किती ऑफिसरचा ताफा असतो, येणं शक्य होते का तुमच्यापर्यंत एखाद्या माणसाला? आणि तुमचा फोन हातात घेऊन तो जंगली rummy गेम तुमच्या फोनमध्ये डाउनलोड करू देसाल तुम्ही? तुमच्या हातातला कागद जर कुणी काही दिलं त्याच्यावरती समस्या, तर ते कागद घ्यायला स्पेशल माणूस असतो तुमचा. तुमच्या भोवताल दोन्हीकून दोन बंदूकधारी ते झेडपी सुरक्षावाले असतात, कितीक असतात ते, तर बाहेर पोलीस कितीक असतात, लोकल पोलीस कितीक असतात, तुमच्या सोबत आणलेले किती असतात, एस पी ऑफिसचे किती असतात, कोणत्या कोणत्या ऑफिसचे असतात, की एस आर पी कॅम्प सगळा येऊन भोवताल उभा राहतो. म्हणजे इतकी तुमची तुम्ही तैनात असता सगळ्या यंत्रणेच्या, आणि तुमचा फोन लोक घेतील आणि त्याच्यामध्ये ते गेम डाउनलोड करतील. लोकांना काही धंदेच नाहीत तुमचा फोन घेऊन त्याच्यात गेम डाउनलोड करायला. म्हणजे तुमचे उत्तरं तरी काय आहेत, विचार केला पाहिजे. लोकांना इतकंही मूर्खात काढू नका की तुमचा फोन कुणीतरी घेत घेतच असेल तर बापस माणसाचा फोन घेण्याचा सगळ्यात महत्त्वाचा हक्क बायकोचा असते. मग काय तुमची बायकोनं गेम डाउनलोड केला काय तुमच्या फोनमध्ये जंगली rummy गेम खेळायला? विचारा एकदा बायकोला. लोक कशाला करतील तुमच्या फोनमध्ये गेम डाउनलोड? लोकांना कसं काय म्हणता कुणीतरी केलं म्हणून? माणसाचा फोन फक्त बायकोच घेते की ते हक्काने घेत असते, दुसरं कोणीही माणसाच्या फोनला हात लावत नाही. अलीकडे तर घरात सुद्धा एकमेकांच्या फोनला कोणी हात लावत नाही, एकमेकांचे कॉल सुद्धा कोणी उचलत नाही, ज्याचे ते उचलते ज्याचे ते बघते, काय करायचे ते करते. तुमचा फोन, कृषी मंत्र्याचा फोन दुसऱ्याच्या हातात जाणं आणि ते बी अधिवेशनामध्ये, अधिवेशनामध्ये लोकांना तिथं सामान्य लोकांना जाऊ सुद्धा दिल्या जात नाही, तुमचे चले चपाटे असतात तिथे. आणि कसं काय तुमच्या फोनमध्ये गेम डाउनलोड होतो हा मोठा प्रश्न आहे. आणि मग तुम्हाला सिद्ध करायचे त्याच्यावरती दुसऱ्याने डाउनलोड केलाय, मी खेळत नव्हतो हे सिद्ध करायचे. आता तुम्ही खेळत होते नव्हते हे तुम्हाला माहीत आणि देवाला माहीत, पण पुढचं तुम्ही बोलला की मी जंगली rummy पेक्षा कितीतरी चांगले कामं करतो, हे तुम्ही माझे दाखवत नाही, त्या कामांचं वर्णन करत नाही. मी अनेक चांगल्या योजना राबवतो, महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांसाठी हिताच्या योजना राबवतो. कुठल्या योजना हिताच्या राबवल्यात तुम्ही? तुम्ही ज्या काही योजना राबवता मान्य आहे आम्हाला, खूप चांगल्या योजना आखलेल्या असतात तिथे प्लॅनमध्ये, खूप चांगल्या असतात योजना, पण एकही योजना शेतकऱ्यांपर्यंत दिली जात नाही. त्या योजना कोण खाते तर तुमच्यापासून तुमचे चलेचपाटेत उचलून खातात त्या योजना. तुमचे माजी सभापती, तुमचे हयात असणारे सभापती, उपसभापती, जिल्हा परिषदेचे सगळे सभापती, जिल्हा परिषदेची सगळी यंत्रणा, तुमचे फारच जवळचे काही सरपंच असतील तर त्यांच्यापर्यंत, सरपंचाच्या वाट्याला तर खरं तर काहीच मिळत नाही, पण फारच एखादे असतील की ते आमदारकीच्या रेषमध्ये असले कधी असे, त्यांना मिळतं सगळं. म्हणजे ह्या ज्या योजना असतात ह्याच लोकांना मिळतात. शेतकऱ्यांना शेतीच्या योजना काय मिळाल्यात तुम्ही दाखवा आणि कुठल्या शेतकऱ्यांना मिळाल्यात. तुमच्या सगळ्या ह्या वरच्या यंत्रणेलाच ह्या योजना मिळतात. आम्ही मान्य करतो की खूप हिताच्या योजना असतात. तुमच्या डिपार्टमेंटमध्ये काय, प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये खूप मोठ्या हिताच्या योजना असतात, पण त्या योजना कुठल्याही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेल्या नसतात. खरंच त्या योजना जर पोहोचल्या असत्या, खरंच तुम्ही मिळू दिल्या असत्या, पोहोचल्या म्हणण्यापेक्षा तुम्ही मिळू दिल्या असत्या, त्याचा लाभ शेतकऱ्यांना भेटू दिला असता, तर आज शेतीमध्ये सोनं पिकलं असतं, शेतमालाला सोन्याचा भाव मिळाला असता. एवढे शेतकरी आज सुखाने जगले असते. तुम्ही एवढ्या चांगल्या योजना आणलेल्या असतात, पण त्या योजना तुम्हीच खाता हे पण पुढचं बोलत जा. आम्ही योजना आखतो आणि आम्हीच खातो आणि आमचे चेलेच्या पाटे खातात हे सांगत जा तुम्ही पुढचं, तिथपर्यंत सीमित ठेवत जाऊ नका. म्हणजे तुम्ही योजना आखतो आणि आमचं वर्णन कोणीच करत नाही. कसं नाही करत? तुम्ही चांगले कामं केल्यावर वर्णन करतो. अरे बाबा, तुम्ही चांगले कामं करत नसून सुद्धा तुम्ही आमच्या गावात आल्यानंतर आम्ही रांगोळी टाकतो काय, फुलं टाकतो काय अंगावरती, आरत्या ओवाळतो काय, आणि तुम्ही म्हणता चांगले कामं करत नाही. यावर तुम्ही कोणत्या बी गावात बेधडक तुम्हाला आरत्या होतात की नाही, कोणीच खेटरान मारत नाही, पण तुम्ही पोलिस घेतल्याशिवाय येतच नाही कधी. तुम्हाला काही खेटराची भीती असते लोकांनी मारायच्या का काय? कधीतरी झाले का एखादा मंत्री डायरेक्ट बेधडक एखाद्या खेड्यामध्ये आलाय, भेट दिली बुवा, अचानक एकही पोलीस सोबत नव्हता, एकही झेडपी सुरक्षा रक्षक सोबत नव्हता, असं कधी होतच नाही. तुमचे भले मोठे कार्यकर्ते असतात, इकडून तिकडून उकडून तिकडून कुत्र्याने तोंड घालणारे त्या फोटोहीमध्ये, आणि मग ते पुन्हा ती पोलीस यंत्रणा असते दंडे घेऊन लोकांना भीती दाखवायला. मंत्री आला की ते भीती दाखवायला पोलीस आधी ठेवता दंडे घेऊन. तुम्ही असं कधीच होत नाही बुवा की मंत्र्यांचं आणि जनतेचं प्रेम बघा किती हे एकमेकांना, जसं काही जनता यांच्यावर असे हल्ले करणार आहे आणि यांना मारूनच टाकणार आहे असे दंडे घेऊन उभे करतात पोलीस लोक, आणि बंदुका घेऊन ते झेडपीवाले उभे करतात सुरक्षा रक्षक, ते इकडून तिकडून अशा बंदुका धरूनच असतात. म्हणजे सामान्य माणूस भेटायला आला की कधी कधी वाटते काय गोळी घालतात हे लोक अशी सुरक्षा रक्षक यायचे, अशा तयारीत असतात ते गोळ्या घालण्याच्या. थोडं जरी एखादा शब्द जरी सामान्य माणसानं काही बोलला तर ते गोळी घालतात बी, काही सांगता येत नाही. आणि अशा याच्यात तुमच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करता तुम्ही म्हणता आम्ही लय जनतेच्या हिताचे कामं करतो, शेतकऱ्यांच्या हिताचे करतो. आता कुठे शेतकऱ्याच्या हिताचे करतो का शेतकऱ्याच्या हिताचं सगळं आम्हीच खाऊन घेतो, हे तुम्ही पुन्हा सांगत जा, एकदा पुढचं बोलत जा. manikraokokate आता बस झालं, आतापर्यंत शेतकऱ्यांनी खूप सहन केलं, पण आता तुम्हाला अधिवेशनामध्ये खरं तर आता हाणलंच पाहिजे, याच्या पलीकडे दुसरं काहीच नाही. कारण तुम्ही आता कुठल्याच हिताच्या मुद्द्याचे मांडतील ही अपेक्षा सुद्धा आता आम्हाला राहिलेली नाही, कारण की आता इतके महत्त्वाचे मुद्दे मांडायचेत पण एकाही आमदाराने एकाही मंत्र्याने ते एकही हिताचा मुद्दा मांडला नाही, हे मान्य करावं लागेल तुम्हाला. कारण कुत्र्याच्या पलीकडे शिव्या दिल्या तुम्हाला तरी लाज नाही. आता मग आता करायचं काय, आता फक्त खेटरा काढायचे ना, आता हाणायचं तेवढं राहिले, पण तुमचे बंदूकधारी बाजूला करा, ते बी एकदम अभिषेक करून टाकून हाणूत एकदा, म्हणजे तुम्हाला काहीतरी समाधान लाभेल. आता एवढ्यावर काय भागणं झालं तुमचं, जंगली rummy आणा, काय काय आणा आणि त्या हिताच्या योजना म्हणा. तुम्ही जंगली rummy गेम खेळताना दिसणं म्हणजे उभ्या जनतेला कोणता मेसेज जाणार आहे ते, उद्या बेरोजगार करोडो युवक जंगली rummy खेळणार तुमचं बघून, का कृषी मंत्री साहेब खेळतात मग आम्ही खेळलं पाहिजे म्हणतात. दुसरी गोष्ट तुमचा अजून एक ते आला तुमच्या सत्तेतला एक मान कोणता का नाईक आला आणि तो काय म्हणतो की जंगली rummy काय, त्यात काय मोठी गोष्ट आहे जंगली rummy खेळणं म्हणजे सलमान खान आमिर खान सगळेच खेळतात जंगली rummy. वा वा, वेगवेगळ्या खानची उदाहरणं द्यायला येतं, वेगवेगळ्या खानची कशाला देतो रे बाबा? देवेंद्र फडणवीसांचं उदाहरण दे ना की देवेंद्र फडणवीस अशी पूजा करतात, हिंदू धर्म शिकवतात, हे शिकवतात, ते शिकवतात, ते सांगाव ना. आता बरं तुम्हाला सलमान खान आमिर खान आठवला, तुम्हाला खान कसं काय सांगता आले? आता तुम्हाला खानपासून फार दोष द्वेष आहे ना एकमेकांचा, तुम्ही धर्म धर्माचे भांडणं लावता. आज खानचा आला, तुम्ही खान कंपनीचं कशाला आज इथं आदर्श दाखवायलेत? सलमान खान खेळतात म्हणून manikraokokate खेळत असतील, आमिर खान खेळतात म्हणून manikraokokate खेळत असतील. वा, चांगले गुण घेतले म्हणून तर तुम्ही त्यांच्याकडून आता म्हणजे पहिले छपरी रस्त्यावर बसणारे लोकच असं पिक्चरमधलं बघून ते खेळायचे, सिगरेट पियायचे काय, पत्ते कुटायचे काय पिक्चरमधलं बघून. पण आता मंत्रीही पिक्चरमधलं बघून तसं करायले. अरे बाबा, ते जाहिरात देतात आमिर खान सलमान खान, त्यांना त्या दोन मिनिटाचे करोडो रुपये मिळतात, पण तुम्ही शेतकऱ्यांना काय संदेश द्यायले कृषी मंत्री म्हणून?
तुम्ही बैलाचं चारा पाणी करायला पाहिजे होतं ना, तुम्ही कृषी मंत्री आहेत ना, तुम्ही बैलगाडी जुंपताना पाहिजे होतं, तुम्ही बैलगाडीवर शेतामध्ये जाताना पाहिजे होतं, तुम्ही पाठीवरती मालाचे पोते वाहताना पाहिजे होतं, तुम्ही जंगली rummy खेळताना अधिवेशनामध्ये कसं काय? म्हणून तुम्हाला आता काय करायचं? आणि ते चले चपाटे आहेत ना तुमचे उदाहरणं दिलेले, आमिर खान खेळतात, सलमान खान खेळतात, ते सलमान खानचं नका सांगू, घालं तिकडे खड्ड्यात काय काय करते तर, पण आमिर खाननं जे चांगले कामं केलेत ना की पाण्याच्या बाबतीत असतील तसे माणिकरावजी कोकाटेन करून दाखवा ना. तुम्हाला चांगले उदाहरणं नाही सांगतायत, तुम्हाला वाईट उदाहरणं सांगायचे. म्हणजे आता द्या असंख्य युवकांना तुम्ही संदेश की आमिर खान जंगली rummy खेळतात म्हणून लोकांनी सुद्धा खेळले पाहिजे, त्यात गैर काय आहे असं सांगायला तुमचे बाकीचे आमदार हरामखोरांना तुम्हाला जरा तर शरम वाटली पाहिजे. तुम्ही हिरोईचे अभिनेत्यांचे नावं घेऊन कोणते संदेश द्यायलेत? आमिर खाननं रस्त्यात उतरू उतरू उन्हामध्ये काम केले स्वतःच्या बायकोला घेऊन, तुमची बायको माणिकरावजी कोकाटे घेऊन तुम्ही करणार का तेवढं काम? सोडवणार का महाराष्ट्राच्या पाण्याचा प्रश्न? खरं तर कृषी मंत्र्याचं काम आहे कृषीसाठी पाण्याचा, शेतीसाठी पाण्याचा प्रश्न सोडवणं, तो आमिर खानला सोडवावा लागला. आमिर खाननं जंगली rummy जरी खेळला तरी शेतकऱ्यांच्या हितासाठी तो आमिर खान स्वतःच्या घरातून पैसा लावतो. या आमिर खानमध्ये धमक आहे काम करण्याची, आहे का तुमच्यामध्ये तेवढी धमक माणिकरावजी कोकाटे? तुम्हाला तर कृषी मंत्री पद देऊन बी तुम्हाला ते वसाडगावची पाटील की वाटलं. आमिर खानकडे तर कुठलंच राजकीय पद नाही, स्वतः जे कमवलंय ते एखाद्या अभिनय अभिनय करून त्या त्यामधून तर तो शेतकऱ्यांसाठी रात्रंदिवस काम करणारा आहे अभिनेता आमिर खान. आणि तुम्ही सांगता की आमिर खान जंगली rummy खेळवत आहे, आमिर खान काय करतंय याच्याशी तुम्हाला काय घेणं देणं आहे? आणि तुम्ही कृषी मंत्री आहेत याच्यावरती लक्ष ठेवा. तो तुमच्या त्या चलेट्या चपाट्यांना थोडी तर शरम वाटू द्या की आमिर खान सलमान खानचे उदाहरणं देऊन तुम्ही युवकांना जंगली rummy खेळायला लावता. माणिकरावजी कोकाटे आता बस करा शेतकऱ्यांना असे संदेश देण्याचे. आता देवेंद्र फडणवीस कोणाकोणाची वाट पाहणार आहेत माहिती नाही. देवेंद्र फडणवीसांनी स्वतः सांगितलं की आमदार काय काय म्हणजे कसे आहेत, आता त्यांनी ते शब्दही वापरले होते, आपण वापरायला नकोत. पण आता देवेंद्र फडणवीसांनी अजूनही ॲक्शन घेत नाही त्या माणिकरावजी कोकाटेंवर. यांनी किती शेतकऱ्यांना वेगवेगळे संदेश दिलेत, वाईट वाईट संदेश दिलेत आणि वाईट वाईट आदर्श दाखवत आहे. असले आदर्श असतात का हे? तर हे अनादर्श असे सा मांडत आहे शेतकऱ्यांसमोर आणि महाराष्ट्रासमोर. तर या माणिकरावजी कोकाटेंचं करायचं काय आहे देवेंद्र फडणवीसांनीच ठरवावं, नाहीतर देवेंद्र फडणवीस पुन्हा येतात पुढं आणि ते जसं दुसरा ती चला चपाटा म्हणला आमिर खान खेळतात आणि सलमान खान खेळतात, तसं देवेंद्र फडणवीसही येतील. त्यात काय गैर आहे? आता सगळेच जंगली rummy खेळत आहेत म्हणतील. म्हणजे देवेंद्र फडणवीसांनी असं न म्हणता बाबा असा धाक घाला या मंत्री आणि आमदारांवरती की कमीत कमी आता यांना असं प्रचंड पळवा कामासाठी आणि हिताचे मुद्दे आहेत ते दोन चार तेच मुद्दे मांडा आणि त्यावरती काम करा. हरामखोरांनो, तुम्ही मुनीम आहेत, मंत्री आहेत म्हणजे काय मालक नाही या राज्याचा, मुनीम आहेत तुम्ही आणि तुमची सरकारी यंत्रणा सगळी नोकर आहे, म्हणून त्यांनी नोकरासारखं राहा, बंदुकी घेऊन धाक काय दाखवता लोकांना, आणि तुम्ही मुनिमांसारखं काम करा मंत्री म्हणून. हरामखोरांनो, माल मालक जो आहे ना आम आदमी, त्याची जरा जाणीव ठेवा की तो तुमच्यावर अजून सुद्धा तुमच्या डोक्यात खुर्ची घालायला उठला नाही, ही जाणीव ठेवा मालकाची तुम्ही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.